मित्र हो, जवस हा आपल्या पारंपरिक आहार पद्धतीतला एक महत्त्वाचा घटक मानला जातो. काही लोक त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये जवसाचा या ना त्या माध्यमातून उपयोग करताना आपल्याला दिसून येतात. बरेचसे लोक त्यांच्या आहारामध्ये कधीच जवसाचा उपयोग करत नाहीत, केला तर तो अधूनमधून करतात, नियमितपणे करत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जवळपास नव्वद टक्क्याहून जास्त लोकांना जवसाच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती नसतेच. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवस खाण्याचे आठ शास्त्रोक्त फायदे समजावून सांगणार आहे. यासोबतच जवस किती प्रमाणामध्ये खायचं, कुठल्या वेळेला खायचं, कशा प्रकारे खायचं, कोणी खायचं कोणी नाही खायचं, तर यासोबतच जवसाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देखील मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रोक्त पद्धतीने सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया जवसामध्ये असं काय आहे ज्यामुळे जवसाला सुपरफूड म्हटलं जातं. जवसामध्ये कुठली कुठली पोषक तत्व असतात, जवसाचं पोषण मूल्य नेमकं किती असतं, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू किती असते. तर साधारण जर समजा आपण बघितलं वीस ग्रॅम म्हणजे दोन ते चमचे जर जवस असेल तर त्याच्यामधून आपल्याला जवळपास शंभर किलो कॅलरीज इतके उष्मांक अर्थात कॅलरीज मिळतात. पाच ते साडेपाच ग्राम कार्बोदक अर्थात कार्बोहायड्रेट मिळतात, जवळपास चार ग्राम प्रोटीन मिळतं, सात ते आठ ग्राम हेल्दी फॅट म्हणजे चांगली चरबी मिळते, जवळपास एक ग्राम इतकं फायबर मिळतं, तीस ते पस्तीस मिलीग्रॅम कॅल्शियम मिळतं, सत्तर ते पंच्याहत्तर मिलीग्रॅम फॉस्फरस मिळतं, झिरो पॉईंट पंचावन्न मिलीग्रॅम इतकं आयर्न अर्थात लोह मिळतं. यासोबतच याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विटॅमिन्स आहेत बी कॉम्प्लेक्स समूहातली, सोबतच सेलेनियम आहे, झिंक आहे, मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, कॉपर देखील मुबलक प्रमाणामध्ये भरलेला आहे. त्यामुळं जीवनसत्व, खनिज, चांगल्या प्रतीचं फॅट, प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि इतर खनिज या जवसाच्या मध्ये अक्षरशः खचाखच भरलेली आहेत. त्यामुळे जवसाला आपल्या दररोजच्या आहारामध्ये अनन्यसाधारण महत्व असलं पाहिजे. परंतु स्वस्त मिळतं, सहज मिळतं म्हणून आपल्याला त्याची किंमत वाटत नाही. आपल्याला सवय लागलेली असते बाहेरची औषध गोळ्या खायची, व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या गोळ्या खायच्या किंवा अजून काहीतरी घ्यायचं किंवा फोलिक ऍसिडच्या गोळ्या खायच्या किंवा ओमेगा थ्री फॅटी ऍसिडच्या गोळ्या खायच्या, कारण आपल्याला जाहिरातीचं खूप अप्रूप असतं. त्या जाहिराती पाहून भरपूर पैसे खर्च करून आपल्याला गोळ्या खायची सवय लागलेली असते. परंतु आपल्या घरामध्ये, आपल्या शेतामध्ये पिकणारं पारंपरिक आहार पद्धतीच्या मध्ये असणाऱ्या हा जवसासारख्या घटकाला आपण दुर्लक्षित करतो आणि म्हणून तुम्हाला जागं करण्याच्यासाठी, तुम्हाला याच्याबद्दल चांगलं शास्त्रोक्त ज्ञान देण्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवण्याचा अट्टहास करतोय. आता पाहूया या जवसाचे आपल्या शरीराला, मनाला होणारे आठ शास्त्रोक्त फायदे. सगळ्यात पहिला फायदा होणार आहे तुम्हाला तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी. हल्ली आपण बघतोय बरेच जण वजन नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करतात, वजन वाढलेलं असतं, लठ्ठपणा, ओबेसिटी म्हणजेच आजारांचं माहेरघर आहे आणि त्याच्यामुळं लठ्ठपणावरती आपल्याला चांगल्या प्रकारे वर्कआउट करणं, त्याची व्यवस्थित काळजी घेऊन ते नियंत्रित ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु जर तुम्हाला नैसर्गिकरित्या तुमचं वजन कंट्रोल करायचं असेल, कमी करायचं असेल तर जवस तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करू शकतं. त्याचं कारण असं की जवसामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाण्यात विरघळणारे तंतुमय पदार्थ रेचक म्हणजेच फायबर्स असतात आणि हे फायबर आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतात. कशा प्रकारे नेमकी मदत करतात? जेव्हा तुम्ही जवस मी सांगितल्याप्रमाणे, मी सांगितलेल्या प्रमाणात, सांगितलेल्या वेळेत खाता तेव्हा नेमकं काय होतं की तुमच्या पोटामध्ये जास्तीचं फायबर जातं आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं पोट लवकर भरतं, तृप्ती लवकर मिळते, तर सोबतच ते जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहतं आणि त्यामुळं तुम्हाला सारखं खाऊ खाऊ होत नाही, तुमच्या भुकेवर नियंत्रण राहतं. जेव्हा तुमच्या भुकेवर नियंत्रण राहतं तेव्हा तुमच्या शरीरामध्ये, आतड्यामध्ये, पोटामध्ये जास्तीचा आहार आणि जास्तीच्या कॅलरीज जाण्यापासून बचाव होतो आणि ऑटोमॅटिकली तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. दुसरा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे आपल्या हृदयासाठी. हृदय आपल्या जन्म झाल्यापासून ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठी धडधड करत असतं आणि हल्ली आपण पाहतोय अगदी तरुण वयातच हृदयविकाराचा झटका येताना आपल्याला दिसून येतोय. हृदयविकाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. नेमकं हे जवस, त्या जवसामध्ये असणारं omega three fatty acid alpha linoleic acid स्वरूपामध्ये असतं, जे आपल्याला हृदयाला संरक्षण देतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला हृदयविकाराचा धोका कमी होऊन हृदय मजबूत तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. मित्र हो, हृदयविकाराचा झटका येण्याच्या मध्ये एक महत्वाचं कारण असतं ते म्हणजे रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा होणं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो. नेमकं जवसामध्ये असणारं हे जे चांगलं फॅट आहे, चरबी आहे, हे तुमच्या रक्तातील एल डी एल म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन जे हृदयविकारासाठी कारणीभूत ठरतं, हे ते या जवसामुळे कमी होतं आणि चांगली चरबी म्हणजेच H D L high density lipoprotein हे वाढवलं जातं आणि त्यामुळं हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या चरबी जमा होऊन अरुंद होण्यापासून बचाव होतो आणि हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला हृदयविकार असेल किंवा हृदयविकाराचा धोका जास्त असेल किंवा तुम्हाला रक्तवाहिन्यांचा कुठला आजार असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये रक्तामध्ये खराब चरबी वाढली असेल, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड, एलडीएल वाढला असेल तर अशा वेळी तुम्हाला जवस मदत करणार आहे. चौथा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी.
हल्ली बीपी वाढल्याच्या तक्रारी देखील खूप दिसून येतात. बहुतांशी घरांच्या मध्ये एक तरी व्यक्ती असा असतो की त्याला बीपी शुगरच्या गोळ्या चालू असतातच असतात. अशा वेळी जवसामध्ये असणारं मुबलक प्रमाणामधलं पोटॅशियम आणि आता सांगितलेलं जे चांगलं फॅट आहे, चांगली चरबी आहे, हेल्दी फॅट आहे आणि जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, याच्यामुळं रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. रक्तवाहिन्या अरुंद होऊन तिथून रक्तदाब प्रेशरमध्ये जात नाही, रक्तवाहिन्यांची पोकळी व्यवस्थित मोकळी ठेवली जाते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी याच्यामुळे मदत होते. अभ्यास असा देखील सांगतो की दररोज वीस ते तीस ग्रॅम जवस खाणाऱ्या लोकांच्या मध्ये काही दिवसांनी, काही महिन्यांनी त्यांचा वाढलेला रक्तदाब हा पाच ते दहा M M of H G कमी होण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा तुमचा रक्तदाब फक्त पाच M M of H G न कमी होतो तेव्हा तुमच्या डोळ्यांचे आजार, किडनीचे आजार, रक्तदाबाचे आजार, हृदयाचे आजार आणि सगळ्यात महत्वाचं पॅरालिसिस म्हणजे स्ट्रोक होण्याचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होण्यासाठी मदत होते. याचा अर्थ बीपीची गोळी बंद करून जवस खायला चालू करायचंय का? अजिबात नाही. बीपीची गोळी कधीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करायची नाही. या औषध गोळ्यांच्या सोबत तुम्ही तुमच्या आहारामध्ये जवसाचा समावेश करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुमची बीपीची गोळी कमी किंवा बंद देखील करण्यासाठी फायदा होऊ शकतो. चौथा महत्वाचा फायदा आहे आतड्यांच्या आरोग्यासाठी, पचन शक्तीच्यासाठी. हल्ली आपण बघतोय बद्धकोष्ठतेचे देखील खूप समस्या दिसून येते. कॉन्स्टिपेशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे व्यवस्थित पोट साफ होत नाही, रोजच्या रोज होत नाही, एका झटक्यात होत नाही, कडक होणं, जोर द्यावा लागणं, आग पडणं, रक्त पडणं अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला दिवसेंदिवस बघायला मिळतात का? त्याचं कारण म्हणजे बदललेली जीवनशैली असेल किंवा चुकीचा आहार विहार असेल. तर अशा वेळी हा बद्धकोष्ठतेचा, कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करण्याच्यासाठी जवसामध्ये असणारं जे सॉल्युबल फायबर आहे त्याच्यामुळे आपली शौचास चांगली बनते, मऊ बनते, त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवलं जातं, ती कडक होण्यापासून बचाव होतो. यासोबतच या फायबरमुळे, याच्यामध्ये असणाऱ्या पोषक घटकांच्यामुळे आतड्याच्या हालचाली व्यवस्थित केल्या जातात, त्यामुळे पोटामधलं आतड्यामधलं मल एक ठिकाणी जमा राहत नाही, साचून राहत नाही, ते पुढे पुढे ढकललं जातं आणि ते व्यवस्थितपणे शरीराच्या बाहेर शौचाच्या माध्यमातून बाहेर काढून टाकलं जातं आणि एकूणच तुमची पचनशक्ती सुधारते. पचनशक्ती सुधारलं की तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. पाचवा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे टाईप टू डायबिटीस म्हणजे मधुमेह आजार जो आहे, ज्याच्यामध्ये रक्तातील साखर खूप वेगानं वाढत असते. अशा वेळी जर तुम्ही नियमितपणे मी सांगितल्याप्रमाणे आहारामध्ये जवसाचा समावेश केला तर रक्तातील साखर देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. त्याचं कारण असं आहे की आत्ताच सांगितलं तुम्हाला, जवसामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे, जेव्हा तुम्ही आहारामधून घेतात, आहारासोबत घेता, अशा वेळी तुमच्या आहारामध्ये, आहार पदार्थामध्ये असणारी जी साखर आहे ती लागलीच रक्तामध्ये मिसळण्यापासून प्रतिबंध होतो आणि अचानक तुमच्या रक्तातील साखर वाढत नाही. कारण अभ्यास असा सांगतो, जर मधुमेह असणाऱ्या लोकांनी एक ते दोन महिने सलग दहा ते वीस ग्रॅम जवसाची पावडर जर घेतली तर त्यांची उपाशी पोटीची साखर ही वीस टक्क्यांनी कमी होण्यासाठी मदत झालेली आढळून आलंय. यासोबतच या जवसामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स देखील कमी होतो, म्हणजे तुमच्या पँक्रियाज मधून तयार झालेले जे इन्सुलिन आहे ते रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याच्यासाठी चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायला सुरुवात होऊ शकते. सहावा महत्वाचा फायदा आहे, जवसाच्या मध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळं आपल्या शरीरामध्ये चयापचयाच्या माध्यमातून तयार झालेले जे काही फ्री रॅडिकल्स असतात किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस झालेला असतो, ताणतणाव आलेला असतो पेशींच्यावर, तो कमी होऊन तुम्हाला तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तर फायदा होतोच होतो, सोबतच कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारांपासून देखील बचाव होण्यासाठी मदत होते. याशिवाय तुमच्या त्वचेचं, केसांचं, दाताचं, हिरड्यांचं, हाडांचं देखील आरोग्य चांगलं राहण्यासाठी याच्यामुळं फायदा होतो. सातवा महत्वाचा फायदा, याच्यामध्ये कॉपर मुबलक प्रमाणामध्ये आहे. याच्यामुळे तुमच्या मेंदूचा विकास, त्याची वाढ चांगली होण्यासाठी मदत होते. वाढीच्या वयाची मुलं असतील किंवा अजून आजारपणातून उठलेले लोक असतील तर यांना देखील किंवा वयस्क लोकांना देखील याचा फायदा चांगला होणार आहे. यासोबतच या कॉपरमुळे प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मदत होणार आहे. शरीरामध्ये आपण आहाराच्या माध्यमातून घेतलेलं जे लोह आहे, आयर्न आहे, याचं चयापचय, याचं ॲब्सॉर्प्शन, शोषण शरीराला लागू करण्यासाठी देखील कॉपरचा फायदा होतो. त्यामुळे रक्तवाढीसाठी देखील अतिशय चांगला फायदा या जवसामुळे आपल्याला होणार आहे. यासोबतच या जवसामध्ये असणारे जे थायामिन नावाचं व्हिटॅमिन आहे, बी कॉम्प्लेक्स समूहातलं जीवनसत्व आहे, याच्यामुळे आपण खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेत रूपांतर करण्याच्यासाठी अतिशय चांगली मदत होते, ज्याला आपण मेटाबॉलिक एनर्जी असं म्हणतो. याचा आपल्याला चांगला फायदा या जवसामुळे होतो. आणि आठवा महत्वाचा फायदा आहे, जवस हे स्वस्त आहे, मस्त आहे आणि सहज उपलब्ध असणार आहे. याच्यामुळं आपल्याला सहजपणे याचा फायदा करून घेता येऊ शकतो. आता पाहूया जवस नेमकं किती खावं, तर दररोज तुम्ही दहा ते वीस ग्रॅम जवस सहजपणे खाऊ शकता कुठल्याही दुष्परिणामांशिवाय. म्हणजेच किती, साधारण जे दोन तीन चमचे तुम्ही सहज जवसाचं सेवन दिवसभरामध्ये करू शकता. करायचं कसं करायचं, जवस तुम्ही तव्यावरती बारीक भाजा, जास्त भाजू नका आणि ते तुम्ही बारीक चावून खाऊ शकता. मात्र लक्षात ठेवा, जर तुम्हाला दात नसतील, तुम्ही वयस्क असाल तर तुम्हाला ते चावता येणार नाही किंवा बऱ्याचदा तुम्ही बारीक चावून खात नाही, ते तसेच तुम्ही गिळून टाकता. अशा वेळी जवसाच्या वरचं जे कठीण आणि चिवट कवच आहे ते आपल्या पोटामध्ये, आतड्यामध्ये व्यवस्थित फुटत नाही, त्यामुळे ते पचायला जड जाऊ शकतं. त्यामुळे साधा सोपा उपाय, त्यासाठी तुम्ही जवसाची बारीक पावडर करा आणि ती तुम्ही तुमच्या दुधातून घेऊ शकता. एक कप दुधामध्ये एक चमचा टाकून घेऊ शकता. अर्धा ग्लास, एक ग्लास कोमट पाण्यामधून ही पावडर तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता किंवा जेवणाच्या कुठल्याही पदार्थामध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मग पोहे असतील किंवा तुमचा उपमा असेल किंवा अजून चपाती भाकरी करताना देखील ही पावडर तुम्ही जवसाची त्यामध्ये टाकू शकता आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता आणि त्याचा फायदा देखील घेऊ शकता. किंवा जवसाची चटणी देखील तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकता. काही जवसाची चटणी चपाती बरोबर, भाजी बरोबर अतिशय खमंग लागते. त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाका, त्याच्यामुळं लसणाचा आणि जवसाचा अतिरिक्त जास्तीचा फायदा आपल्या हृदयाच्या, रक्ताच्या, रक्तवाहिन्यांच्या आजारासाठी अतिशय चांगला आपल्याला करून घेता येईल. किंवा तुम्ही जो मुखवास करता, ज्या मुखवासामध्ये तुम्ही समप्रमाणामध्ये मध्ये बडीशेप, ओवा, तीळ आणि जवस टाका आणि या सगळ्यांना तव्यावरती थोडंसं मिठाचं पाणी शिंपडून बारीक भाजून घ्या. तव्यावरच कडक होऊ द्या, एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि जेवण झाल्यानंतर चमचा चमचा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला याचे अतिरिक्त फायदे होतील, कारण बडीशेप आहे, ओवा आहे, तीळ आहे आणि तुमचा हे जवस आहेत, याच्यामुळे तुम्हाला अतिशय चांगला फायदा होणार आहे. पचनशक्तीसाठी देखील, खाल्लेलं अन्न पचण्याच्यासाठी देखील आणि एकूण जवसाचे फायदे देखील तुम्हाला याच्यामुळे मिळणार आहे. काही जण विचारतील, डॉक्टर जवसाचं तेल खावं का? तर तेल तुम्ही खाऊ शकता, परंतु तेल खात असताना एक तोटा तुमचा होणार आहे की जेव्हा तुम्ही तेल खाता जवसाचं तेव्हा जवसामधलं जे फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहे, वरची जी साल आहे ती काढून टाकणार आहे तुम्ही, त्याची पेंड तयार होते आणि हे जर फायबर नसेल तर जवसाचे अतिरिक्त चांगले फायदे आपल्याला करून घेता येणार नाही. शक्यतो सगळ्यात चांगला उपाय जवसाची तुम्ही पावडर तुमच्या आहारामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या पदार्थापासून मी सांगितल्याप्रमाणे घेऊ शकता. काही जण विचारतील, जवस जर समजा तुम्ही सांगितलेल्या प्रमाणापेक्षा जास्त खाण्यात आलं तर काय होऊ शकतं? तर सगळ्यात महत्वाचं नेहमीप्रमाणेच लक्षात ठेवायचं, अति तिथं माती. जेव्हा तुम्ही जास्तीच्या प्रमाणामध्ये जवस तुमच्या आहारामध्ये घेता, चांगला असते म्हणून म्हणून त्यावेळेस तुमच्या पोटामध्ये गॅस होण्याची, पोट डंबरण्याची, अपचन होण्याची शक्यता जास्त वाढू शकते. जवस खाताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला कुणी घ्यावा? ज्या लोकांना रक्तपातळ होण्याची गोळी चालू आहे किंवा अँटीप्लॅटेट ड्रग चालू आहे किंवा गरोदरपण आहे, अशा वेळी एकदा डॉक्टरांचा सल्ला तुम्ही आवर्जून घ्या. कारण तुम्ही खाऊ शकता, परंतु त्याचं प्रमाण किती असावं, कशा पद्धतीनं ते घेतलं जावं, कुठल्या वेळेला घ्यायचं, काय नाही घ्यायचं, हे तुम्हाला डॉक्टर तुमच्या आवर्जून स्पेशल सल्ला तुम्हाला देऊ शकतात. आणि सगळ्यात शेवटचं, जवस कोणी नाही खायचं. जर जवस खाल्ल्यानंतर जवसामध्ये असणाऱ्या घटकांची तुमच्या पचन शक्तीला ॲलर्जी होत असेल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, किंवा तुमचं पोट दुखत असेल, मळमळ उलटी किंवा पातळ संडास लागत असेल किंवा अजून अंगावरती रॅश येत असेल, क्वचित प्रमाणामध्ये एखाद्याला होऊ शकतं, अशा वेळी तुम्ही लक्ष करा बारकाईनं आणि ते शक्यतो तुम्ही टाळा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याचं तुम्ही सेवन करू शकता. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण तुमची एक लाईक आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं सार्थक झाल्याची जाणीव करून देते. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या ह्या सुपरफूड जवसाची जादू आणि ते त्यांच्या आहारामध्ये जवसाचा समावेश करतील, त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. अजून एक विनंती असेल, जर तुम्हाला आमच्या ह्या आरोग्यविषयक कामाच्यासाठी सपोर्ट करायचा असेल तर आपलं हे चॅनल आवर्जून जॉईन करा.
तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.